नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
आज आपण ऐकणार आहोत संपत शनिवारची कहाणी.
आज आपण ऐकणार आहोत संपत शनिवारची कहाणी.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद.
संपत शनिवारची कहाणी.
संपत शनिवारची कहाणी.
ऐका परमेश्वरा शनिदेवा, तुमची कहाणी.
ऐका परमेश्वरा शनिदेव, तुमची कहाणी.
आटपाट नगर होतं, तिथे एक आपला गरीब ब्राह्मण राहत होता.
आटपाटनगर होतं, तिथे एक आपला गरीब ब्राह्मण राहत होता.
त्याला तीन सुना होत्या.
त्याला तीन सुना होत्या.
पावसाळ्या दिवशी तो लवकर उठे, सकाळीच जेवी, लेकी सुनांना सुद्धा शेतावर जाई.
पावसाळ्या दिवशी तो लवकर उठे. सकाळी जेवी, लेकी सुनांना सुद्धा शेतावर जाई.
धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी.
धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी.
याप्रमाणे करता करता श्रावण मास आला.
याप्रमाणे करता करता श्रावण मास आला.
पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपल्या नित्याप्रमाणे शेतावर गेला.
पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपल्या नित्याप्रमाणे शेतावर गेला.
जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकरी कर, केनी कुडीची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव.
जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकरी कर, केनीकुडीची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव.
सुनेनं बरं म्हटलं.
सुनेनं बरं म्हटलं.
माडीवर दाणे पाहू लागली.
माडीवर दाणे पाहू लागली.
अर्ध्या भाकरीपुरतेच दाणे निघाले, तेवढेच तिने दळले.
अर्ध्या भाकरीपुरतेच दाणे निघाले, तेवढेच तिने दळले.
त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या, केनी कुडूची भाजी केली, तेरड्या टाकड्याचं बी वाटलं नि सासू सासऱ्याची वाट पाहत बसली.
त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या, केनीकुडूची भाजी केली, तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं. सासू सासऱ्याची वाट पाहत बसली.
इतक्यात तिथं Shanidev कुष्ठाच्या रूपानं आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, उन्हा पाण्यानं आंघोळ घाल.
इतक्यात तिथं Shanidev कुष्ठाच्या रूपानं आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, उन्हा पाण्यानं आंघोळ घाल.
घरात गेली, चार तेलाचे थेंब घेतले, त्याच्या अंगाला तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्याने आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला.
घरात गेली, चार तेलाचे थेंब घेतले, त्याच्या अंगाला तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्याने आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला.
तसा कुष्ठानं तिला आशीर्वाद दिला.
तसा कुष्ठानं तिला आशीर्वाद दिला.
तो काय दिला?
तो काय दिला?
तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला.
तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला.
आपलं उष्ट वडचणीला खोसलं.
आपलं उष्ट वडचणीला खोसलं.
Shanidev अदृश्य झाले.
Shanidev अदृश्य झाले.
काही वेळानं घरी सासू सासरा दीर जावा आल्या.
काही वेळानं घरी सासू सासरा दीर जावा आले.
त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोषी झाली.
त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोषी झाली.
आपल्या घरात काही नव्हतं, हे असं कशानं झालं म्हणून आश्चर्य करू लागली.
आपल्या घरात काही नव्हतं, हे असं कशानं झालं म्हणून आश्चर्य करू.
दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं.
दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं.
सगळी माणसं शे घेऊन शेतावर गेला.
सगळी माणसं घेऊन शेतावर गेला.
इकडे काय मौज झाली, शनिदेवानी मागच्यासारखंच कुष्ठाचं रूप घेतलं.
इकडे काय मौज झाली, शनिदेवाने मागच्यासारखंच कुष्ठाचं रूप घेतलं.
ब्राह्मणाच्या घरी आले.
ब्राह्मणाच्या घरी आले.
मागच्यासारखंच मला नाहू घाल माखू घाल म्हणून म्हणू लागले.
मागच्यासारखंच मला नाहू घाल माखू घाल म्हणून म्हणू लागले.
ब्राह्मणाची सून घरी होती, ती त्यांच्याशी बोलू लागली.
ब्राह्मणाची सून घरी होती, ती त्यांच्याशी बोलू लागली.
बाबा, आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही.
बाबा, आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही.
देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडंसं मला दे.
देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडंसं मला दे.
ब्राह्मणाची सून मजजवळ काही नाही असं म्हणू लागली.
ब्राह्मणाची सून माझजवळ काही नाही असं म्हणू लागली.
देव म्हणाले, बरं तर मग तुझं जवळ असलं तरी नाहीसं होईल, असा त्यांनी शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले.
देव म्हणाले, बरं तर मग तुझ्याजवळ असलं तरी नाहीसं होईल, असा त्यांनी शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले.
ब्राह्मणाची सून माडीवर गेली, हांडी मडकी पाहू लागली, तिला काही सापडलं नाही.
ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हांडी मडकी पाहू लागली, तिला काही सापडलं नाही.
संध्याकाळ झाली, सासासरा घरी आली, सर्व तयारी पाहू लागली.
संध्याकाळ झाली, सासरा घरी आली, सर्व तयारी पाहू लागली.
तो त्यांना काहीच दिसेना.
तो त्यांना काहीच दिसेना.
मग सुनेला राग भरली.
मग सुनेला राग भरला.
सुनेनं झालेली हकीकत सांगितली.
सुनेनं झालेली हकीकत सांगितली.
पुढं तिसरा शनिवार आला.
पुढं तिसरा शनिवार आला.
ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं.
ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं.
जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं.
जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं.
आपण उठून शेतावर गेला.
आपण उठून शेतावर गेला.
इकडे मागच्यासारखे Shanidev आले.
इकडे मागच्यासारखे Shanidev आले.
ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणून म्हणू लागले.
ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणून म्हणू लागले.
तिनं
तिनं.
दुसऱ्या जावेसारखेच जवाब दिला.
दुसऱ्या जावेसारखेच जबाब दिला.
देवाने तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले.
देवांनी तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले.
पुढं काय झालं?
पुढं काय झालं?
काही वेळानं सासू सासरा घरी आली.
काही वेळानं सासू सासरा घरी आले.
जेवणाची तयारी पाहू लागली.
जेवणाची तयारी पाहू लागली.
तो तिथं काही दिसेना.
तो तिथं काही दिसेना.
मग त्यांनी सुनेला विचारलं.
मग त्याने सुनेला विचारलं.
मागच्या सारखीच हकीकत ऐकली.
मागच्या सारखीच हकीकत ऐकली.
सगळ्यांना उपवास पडला.
सगळ्यांना उपवास पडला.
मनात फार खिन्न झाली.
मनात फार पुढं चौथा शनिवार आला.
पुढं चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं.
ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं.
पहिल्यासारखीच आज्ञा केली आणि आपण निघून शेतावर गेला.
पहिल्यासारखीच आज्ञा केली आणि आपण निघून शेतावर गेला.
इकडे शनिदेवानं काय केलं?
इकडे शनिदेवानं काय केलं?
गलीत कुष्ठ्याचं रूप धरलं.
गलीत कुष्ठाचं रूप ब्राह्मणाच्या घरी आला.
ब्राह्मणाच्या घरी आला. सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव.
सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव.
तिनं बरं म्हटलं.
तिनं बरं अंगाला तेल लावलं, ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाजी भाकर खायला दिली.
अंगाला तेल लावलं, ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाजी भाकर खायला दिली. त्यांचा आत्मा थंड झाला.
त्यांचा आत्मा थंड झाला.
तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला.
तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला.
तो काय दिला?
तो काय दिला?
असाच तुझा आत्मा देव थंड करील म्हणून म्हणाला.
असाच तुझा आत्मा देव थंड करील म्हणून म्हणाला.
आपलं उष्ट वडचणीला खोसलं आणि आपण अंतर्धान पावला.
आपलं उष्ट वडचणीला खोसलं आणि आपण अंतर्धान पावलं.
पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली.
पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली.
हांडी मडकी पाहू लागली.
हांडी मडकी पाहू लागली.
डाळ दाना दृष्टीस पडला.
डाळ दाना दृष्टीस पडला.
तो काढला.
तो काढला.
तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यां सासऱ्यांची वाट पाहत बसली.
तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली.
इतक्यात सासू सासरा तिथं आली.
इतक्यात सासू सासरा तिथं आले.
सुनेला विचारू लागली, मुली मुली, आज तू काय केलं आहेस?
सुनेला विचारू लागली, मुली मुली, आज तू काय केलं आहे?
सुनेनं सांगितलं, सगळी तयारी आहे.
सुनेनं सांगितलं, सगळी तयारी आहे.
न्यायला तेल आहे, टाकड्याची चोकणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनीकुडीची भाजी आहे.
न्यायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनीकुडीची भाजी आहे.
सासू सासऱ्यास आनंद झाला.
सासू सासऱ्यास आनंद झाला.
आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलंस म्हणून तिला विचारलं.
आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलं म्हणून तिला विचारलं.
तिनं कुष्ठ्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला.
तिनं कुष्ठाची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला.
सासऱ्याला आनंद झाला.
सासऱ्याला आनंद झाला.
इतका काय चमत्कार झाला.
इतका काय चमत्कार झाला.
सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली.
सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली.
तिथं काही खोसल्यास दृष्टी पडलं.
तिथं काही खोचलंच दृष्टी पडलं.
त्यांनी ते सोडून पाहिलं.
त्याने ते सोडून पाहिलं.
तो पत्रावळीवर हिरे मोते दृष्टीस पडली.
तो पत्रावळीवर हिरे मोती दृष्टीस पडले.
सुनेला दाखविली.
सुनेला दाखवली.
याच पत्रावळीवर तो कुष्ठी जेवला म्हणून तिनं सांगितलं.
याच पत्रावळीवर तो कुष्ठी जेवला म्हणून तिनं सांगितलं.
सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं.
सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं.
पुढे दुसऱ्या सुनानं हकीकत विचारली.
पुढे दुसऱ्या सुनानं हकीकत विचारली.
त्यांनी दोन वेळा आला होता म्हणून सांगितलं.
त्यांनी दोन वेळा आला होता म्हणून सांगितलं.
आम्ही त्याला काही दिलं नाही, त्याचा त्याला राग आला.
आम्ही त्याला काही दिलं नाही, त्याचा त्याला राग आला.
नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हांड्या मडक्यात दाणे नाहीसे झाले म्हणून दोन शनिवार आपणास उपवास पडला.
नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हांड्या मडक्यात दाणे नाहीसे झाले म्हणून दोन शनिवार आपणास उपवास पडला.
पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली.
पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली.
मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागली.
मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागली.
जसा Shanidev त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो.
जसा Shanidev त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो.
ही साठा उतराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
ही साठा उतराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपली.
तात्पर्य, कोणी काही मागण्यास आला तर त्याला संतुष्ट करावे.
तात्पर्य, कोणी काही मागण्यास आला तर त्याला संतुष्ट करावे.
धन्यवाद.
धन्यवाद.